काठी, अब बारीपाडाम कार्यक्रम हाय. आणि हकाल म्हणजे 5 तारीख આવી ગઈ, आपो हकाल जाऊ आरोडी तारा.
आरोडी तारा.
नंदुरबार तालुकाम. आणि 6 तारखेला पुही जाऊ खामगाव.
खामगाव.
हा, नंदुरबार तालुकाम जागे दी खामगाव.
हा.
जुगर वगैरे दबावीन री, हा.
दबावीन नाही.
अबू रमेश कारभारी हाय. आणि ते किती गावकरी सहकार मित्र मंडळ म्हणजे गाव दिवाळी हाय, हा.
हा, हा.
आणि ते किती 7 तारखेला पुही जागे वडचकाव हूँ.
वडचकाव हूँ.
नंदुरबार तालुकाम. 8 तारखेला कोकणी पाडे जाऊ नंदुरबार तालुकाम.
नंदुरबार तालुका.
9 तारखेला याऊर जाऊ नंदुरबार तालुकाम. 10 तारखेला खांडापाडा जाऊ.
खांडापाडा.
हा, खांडापाडा, ई नंदुरबार नागसरा पाही.
हा.
नंदुरबार तालुकाम. आणि 11 तारखेला खोडदे जाऊ. हा, आपण निझर तालुकाम.
हा.
खोडदा दिवाळी एक नंबर दिवाळी रहे.
बरोबर.
हा? हा. 11 तारखेला खोडदे जाऊ आणि 12 आणि 13 तारखेला उमजे जाऊ.
उमजा जात्रे जाऊ.
जात्रे जाऊ. आणि 14 तारखेला रायगड जाऊ निझर तालुकाम. आणि 15 तारखेला वागोदा जाऊ नंदुरबार तालुकाम.
नंदुरबार तालुका.
16 तारखेला धवडी वीर जाऊ तळोदा तालुकाम.
तळोदा तालुका.
आणि 17 तारखेला जळखे जाऊ नंदुरबार तालुकाम. गाव दिवाळी आहे, हा.
हा.
आणि 18 तारखेला लाकड्या हनुमान जाऊ शिरपूर तालुका.
शिरपूर तालुका.
19 तारखेला वडकळंबी जाऊ नवापूर तालुका.
नवापूर तालुका.
20 तारखेला नारायणपुरा जात्रे जाऊ उसल तालुका.
उसल तालुका.
21 तारखेला मासलीपाडे जाऊ नवापूर तालुका.
नवापूर तालुका.
22 तारखेला वेलदे जाऊ गांधीनगर, आपण निझर तालुका.
निझर तालुका.
आणि 23 तारखेला काकडापाडे जाऊ अक्कलकुवा तालुका.
अक्कलकुवा तालुका.
आणि 24 तारखेला कामोदा जात्रे जाऊ नवापूर तालुका.
नवापूर तालुका.
आणि 25 आणि 26 तारीख आपण हे बेन 2.5 महिना विजा आला होता, म्हणजे बेन दी आराम ठेवलो आहे.
आराम ठेवलो आहे.
आणि 27 साल जाऊ नंदुरबार म्हणजे आपण देसाईपुरा भिलाटी.
भिलाटी.
हा? देसाईपुरा भिलाटी नंदुरबारामून आपण जीतू भाऊ त्याई नचावला आहे, गाव दिवाळी आहे, हा का?
बरोबर.
27 तारीख आणि 28 तारखेला, 28 वेडावदा जात्रा आहे, 28 आणि 29 तारीख.
हा, वेडावद जात्रा.
हा, वेडावदा जात्रा 28, 29 तारखेला जाऊ आणि 30 तारखेला मिरकोट जाऊ सोनगड तालुका.
सोनगड तालुका.
आणि ते की जे 31 आणि 1 तारखेला अक्कलकुवा जात्रा आहे.
अक्कलकुवा जात्रा आहे.
हा, म्हणजे आपू जानेवारी महिना 31 तारीख आणि फेब्रुवारी महिना 1 तारीख.
1 तारीख.
हा, म्हणजे 31 साल बैठक आहे, 1 तारखेला तातो जात्रा आहे अक्कलकुवा.
अक्कलकुवा.
हा, आणि ते दाखी दी.
हा.
काका फुल पियने है, ओली होदू.
ओली दी सुटी है.
हा, ओली दी सुटू है. मैंने वा लाग्या काही कारभारी लोक मार सोंग काटा लागू था.
बरोबर है.
हा?